Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून सदैव रहा अपडेट. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आयुष्यातील जोडीदार कसा असावा याची माहिती शुभ कार्य वधूवर सूचक केंद्राचे प्रमुख श्री तानाजी शेलार यांनी दिली. गेली 25 वर्षे विवाहाचे कार्य करीत असलेले श्री तानाजी शेलार यांनी आयुष्यातील जोडीदार कसा असावा, त्याची निवड कशी करावी याची परिपूर्ण माहिती या मुलाखतीमध्ये दिली आहे. त्यांच्या कार्यात अनेक अडीअडचणी आल्या, पण ते कधीही डगमगले नाहीत. त्यांच्या या मंगल कार्यात ते कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष या पदी कार्य करतात व त्यांच्यासोबत कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष दिलीप रेपे यांचे सहकार्य लाभले. त्याचबरोबर रावसाहेब गवंडी, दत्तात्रय मांजरे, किरण लायकर, ज्योती मुळे, सुनील दाईंगडे, सुखदेव पाटील, सचिन नरके, कृष्णा माळी, मनोहर माने, जितेंद्र कुंभार यांचे विशेष सहकार्य लाभले. पाहूया सविस्तर मुलाखत सौ वंदना कोरेसह.
त्या अडचणी दूर करायचं काम सातत्यानं मी करत आलो आहे आणि करत राहणार. कसं असतं आहे, एखाद्या माझी मुलगी असं समजा, सुरुवातीला मी माझी मुलगी म्हणतो. माझी मुलगी देत असताना मी काय करणार, माझ्या मुलगीला कसं सुख मिळेल, तिचा जोडीदार, आयुष्याचा जोडीदार कसा असावा, तिची देखील स्वप्न असावीत आणि ती पूर्ण व्हावीत, ह्या दृष्टिकोनातून मी सदैव प्रयत्न करतो आहे. याचं कारण का की कुठलीही मुलगी असो, माझी असो किंवा कुणाची असो, ज्यावेळी मी त्या मुलीच्या घरी जातो आहे त्यावेळी त्या मुलीच्या घरची परिस्थिती पहिला पाहणी करून घेतो आहे किंवा जाणून घेतो आहे. याचा अर्थ काय, मुलगीचं घर आपलं कसले असो, साधं झोपडे असो, बंगला असो किंवा बंगलो असो, ज्यावेळी आपण मुलगीला ज्या घरात देणार त्यावेळी त्या मुलगीचं घर मिनिमम आपल्या ह्या घरापेक्षा चांगलं घर असावं. याचं कारण त्या मुलगीला त्या घरची आठवण येऊ नये, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, मुलगी कशी असो, देवानं सर्वांना सौंदर्य दिले, रूप दिले, त्याचे आपण परतफेड कधी करायची नसते देवाला. जे आहे ते आहे आपलं, ते त्याच्या कृपेने झालेलं असतं. त्यासाठी आपण काय करूया, ज्या मुलगीला जो मुलगा मॅच होतोय त्या मुलाचं स्थळ आपण त्यांना सुचवूया. तिसरी गोष्ट, ज्या घरात आपण जातोय मुलगीच्या घरात, त्यांच्या आईवडिलांचा जो स्वभाव असतोय त्या स्वभावाची जी पुढची व्यक्ती असत्या त्या स्वभावाच्या व्यक्तीला जर आपण ॲडजस्टमेंट केलं तर पुढं वांदवायचा विषय नाही आहे. आयुष्यात संसार म्हटल्यावर भांड्याला भांडं लागणार, परपंचा म्हटल्यानंतर नवरा बायकोचं काय तर होणार, पण खरा साथीदार जो असतोय, जशी शंकराची अर्धांगिनी, शंकराच्या अर्धांगिनीला पार्वतीला अर्धांगिनी का म्हटलंय मी सांगायचं का तुम्हाला गरज नाही आहे. जसं शंकराची अर्धांगिनी म्हणजे नवऱ्याला साथ देणारी ही आयुष्यातील पहिली आणि शेवटची जर कोण असेल तर ती अर्धांगिनी असते, ती आपली बायको.
ती आपली 20,000 जाहिराती काढलेल्या आहेत. प्रत्येक वधूवर सूचकच्या माध्यमातून ज्या त्या भागात आपल्या जाहिराती वाटप झालेल्या आहेत आणि राहिलेल्या जाहिराती आमच्या पेपरच्या माध्यमातून जाणार आहेत. याचा अर्थ काय, जाहिरातीला प्रत्येक घरात ही जाहिरात पोचू दे आणि त्यातला एखादा जर सदस्य आपल्या कार्यक्रमाला येऊ दे. तर या जाहिरातीचा आमचा उद्देश असा आहे की सरांना मी दाखवालो आहे. तर आमच्या जाहिरातीचा उद्देश असा आहे की कुठल्याही वधूवर सूचकचं कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणतंही नुकसान होता कामा नये. वधूवर सूचकचं नव्हे, वधूचं वराचं नुकसान होता कामा नये आहे. आमच्या नियमावलीचा मिनिमम आम्ही काय केलं आहे, एक 500 रुपयेमध्ये 5 व्हॉट्सअपला आम्ही स्थळं सोडणार, 50 वेबसाईटला स्थळं सोडणार, 1100मध्ये 10 वेबसाईटला स्थळं सोडणार, वेबसाईटला आम्ही व्हॉट्सअपला 10 सोडणार, वेबसाईटला 100 सोडणार, 2100मध्ये व्हॉट्सअपमध्ये 20 सोडणार, वेबसाईटला 200 सोडणार, 5000मध्ये व्हॉट्सअपला 50 सोडणार, वेबसाईटला 500 स्थळं सोडणार, 10,000मध्ये 100 स्थळं व्हॉट्सअपला सोडणार, वेबसाईटला 1000 स्थळं सोडणार. याचा अर्थ वेबसाईटच्या स्थळाची किंमत तुम्हाला मिनिमम 100 रुपये पडेल, वेबसाईटच्या स्थळाची किंमत तुम्हाला मिनिमम 10 रुपये पडेल. आज जर 10 रुपयेमध्ये किंवा 100मध्ये तुमचं जर लग्न झालं तर कुठल्याही वधूवर सूचकला कुठलंही मानधन द्यायचं नाही आहे. त्यासाठी आम्ही ही नियमावली काढली आहे आणि आम्ही स्वतःची एक आपली ॲप तयार केलेली आहे. त्या ॲपमध्ये वेबसाईट सोडून कमीत कमी आमच्याकडे एक 6000 मुले आहेत. आपल्याकडे 6000 ॲपला, व्हॉट्सअप ॲपला आपल्याकडे मुले आहेत. पण ही वेबसाईट वेगळी आणि ॲप वेगळं, व्हॉट्सअप ॲप वेगळं आणि वेबसाईट वेगळी. वेबसाईटला 50,000 आहेत आणि वेबसाईट ॲपला आपल्याकडे 6000 मुले आहेत. त्यामुळं कुठल्याही कस्टमरचं, कुठलाही मुलगा रानात काम करणारा असल्यापासून विमानातून फिरण्यापर्यंत कुठल्याही लेवलचं स्थळ आपल्याकडं मिळणार, त्याची सुविधा मिळणार, त्याचं काम होणार आणि प्रामाणिकपणे होणार. ह्यात आम्ही पहिला, मी महाराष्ट्रामधला एकमेव वधूवर सूचक असा आहे की ज्यानं माझ्या ऑफिसमध्ये आल्यानंतर फी भरायची नाही. मी काय म्हटलो आहे का, ज्यानं माझ्या ऑफिसमध्ये आल्यानंतर माझी फी भरायची नाही, ज्याला जर नियमावली आमची पटत असेल तर त्यानं फी भरायची.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.